Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
झालेला. त्यानंतर आमचे रिव्हिजन लेक्चर व प्रॅक्टिस लेक्चर लावले होते. त्यामुळे मलाच नव्हे तर सर्व विद्यार्थ्यांना खूप फायदा झाला. त्यामुळे शाळेचा आमच्या यशामागे खूप मोठा हात आहे. शाळेमुळे आम्हाला खूप प्रेरणा मिळाली. मी नर्सरीपासून या शाळेत होतो.
आहे आणि यावर्षीही शाळेमध्ये तालुक्यामध्ये हा पहिला क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे. नंतर दुसऱ्या क्रमांक ही 93%, माझी मुलगी तिसऱ्या क्रमांकाची 93%ला त्या ठिकाणी मानकरी ठरलेली. माझ्या मुलीच्या बाबतीमध्ये या शाळेतील मुख्याध्यापिका नगरकर मॅडम, त्याचबरोबर सर्व त्यांचे शिक्षकवृंद अतिशय मेहनत घेऊन, परिश्रम घेऊन शाळेमध्ये विविध वर्ग चालवून, विविध उपक्रमांचं आयोजन करून मुलांची शैक्षणिक त्याचबरोबर मानसिक
टक्के 60 पॉईंट मिळून तिने शाळेने पण खूप सहकार्य केलं. नगरकर मॅडम, पोलीस, सर्व पोलीस सर त्यांचे सर्व करून तिला मस्त भरभरून यश प्राप्त करून तिला दिले.
झाला आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी म्हणजे चौथ्यांदा आमच्या शाळेचा 100% निकाल लागला. या निकालाचे मानकरी माझ्यासोबत आहेत.
कर्जत येथील अभिनव ज्ञान प्रबोधिनी एज्युकेशनल ट्रस्टच्या शारदा मंदिर शाळेचा इंग्रजी माध्यमाचा निकाल 100% लागला असून शाळेने आपली गुणवत्तापूर्ण परंपरा कायम ठेवल्याने सर्वत्र कौतुक होत आहे. यावर्षी इयत्ता 10वी अर्थात SSC बोर्डाचा निकाल विद्यार्थ्यांसाठी ऑनलाईन पद्धतीने 27 मे 2024 रोजी जाहीर करण्यात आला. यामध्ये शारदा मंदिर इंग्लिश मीडियमचा विद्यार्थी कुमार ओम आनंदा जाधव 95.80% गुण मिळवून इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये प्रथम तसेच तालुक्यातील मुलांमध्येही प्रथम आला आहे. कुमारी केतकी सुनील श्रीखंडे 93.60% गुण मिळवून शाळेत दुसरी आली आहे. तर कुमारी सृष्टी मोहन पाटील 93% गुण मिळवून शाळेमध्ये तिसरी आली आहे. शाळेत 90%पेक्षा जास्त गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या 7 अशी आहे. तर 19 विद्यार्थी 85%पेक्षा जास्त गुण मिळवणारे आहेत. शाळेच्या या यशाबद्दल शाळेच्या सभागृहात मंगळवार दिनांक 11 जून 2024 रोजी गुणपत्रक वितरण आणि गुणवंतांचा कौतुक सोहळा संस्था पदाधिकारी श्री सुरेशजी हाके यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी गुणवंत विद्यार्थी, पालक, शिक्षक उपस्थित होते. शाळेच्या या यशामागे संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक वर्ग, विद्यार्थी, पालक या सर्वांचा हातभार असल्याचे मुख्याध्यापिका सौ छाया नगरकर यांनी सांगितले.
नमस्कार, मी शारदा मंदिर इंग्लिश मिडीयम स्कूलची मुख्याध्यापिका छाया शैलेश नगरकर. यावर्षी दहावीचा निकाल जाहीर झाला आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी म्हणजे चौथ्यांदा आमच्या शाळेचा 100% निकाल लागला. या निकालाचे मानकरी माझ्यासोबत आहेत. पहिला जो तालुक्यात पहिला आला इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये असा आमचा ओम जाधव, ज्याला 95.80% मिळाले. दुसरी केतकी श्रीखंडे, जिला 93.60% मिळाले आणि तिसरी सृष्टी पाटील, जिला 93% मिळाले. अशा पद्धतीने शाळेचा निकाल लागला आहे. यावर्षी शाळेत एकूण 48 विद्यार्थी परीक्षेस बसले होते. त्यापैकी 7पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना 90 टक्क्यांच्या वर मार्क मिळालेले आहेत. 7, सॉरी, 19 विद्यार्थ्यांना 85 म्हणजे डिस्टिंक्शनच्या वरती मार्क्स मिळालेले आहेत. 16 विद्यार्थी माझे फर्स्ट क्लासमध्ये पास झाले आणि सेकंड क्लासमध्ये 6 विद्यार्थी पास झाले. अशा पद्धतीने शाळेचा ओव्हरऑल रिझल्ट लागला आहे आणि या रिझल्टमागे माझ्या शिक्षकांची मेहनत, आमचे संस्थेचे पदाधिकारी, आमच्या संस्थेचे अध्यक्ष, सचिव, सेक्रेटरी, संस्थेचे पदाधिकारी आणि पालक या सगळ्यांचा त्यामध्ये सहभाग होता. या सगळ्यांचा त्यामागे सपोर्ट होता आणि या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते आणि या विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
ही माझी मुलगी केतकी सुनील श्रीखंडे, ही शाळेमध्ये शारदा इंग्लिश मिडीयम स्कूल, ही नर्सरीपासून दहावीपर्यंत होती. ही जे दहावीला हिने दुसरा क्रमांक पटकावला व 93% 60 पॉईंट मिळवून तिने शाळेने पण खूप सहकार्य केलं. नगरकर मॅडम, पोलीस, सर्व पोलीस सर त्यांचे सर्व करून तिला मस्त भरभरून यश प्राप्त करून तिला दिले. तिने सिनियर KGपासून तर दहावीपर्यंत तिने खूप अभ्यास केला व ती पहिल्या नववीला पण तिने क्रमांकाला पटकावला. दहावीला पण तिने दुसरा क्रमांक पटकून तिने शाळेने तिने सर्व कधी भरपूर तिने सहकार्य केलं व शाळेचा असंच सर्व सहकार्य सर्व मुलांना लाभो हीच आमची
शुभेच्छा.
शुभेच्छा.
नमस्कार, मी मोहन पाटील. माझी मुलगी सृष्टी मोहन पाटील ही शारदा मंदिर इंग्लिश मिडीयम स्कूल कर्जत या ठिकाणी शिकत होती. तिला या दहावीच्या परीक्षेमध्ये 93% गुण मिळून ती या शाळेमध्ये तृतीय क्रमांकाची मानकरी ठरलेली. मी त्या शाळेमध्ये केंद्रप्रमुख म्हणून पण या ठिकाणी परीक्षेला येतो, त्या त्यावेळेस तपासणी करत असतो. त्या त्यावेळेस शाळेची प्रगती ही निश्चितच चांगली आढळून आलेली आहे. पण आज मी माझ्या पालकाच्या भूमिकेत या ठिकाणी मी आहे, कारण या शाळेचा निकाल हा नेहमीच 100% लागलेला आहे. अतिशय अभिनंदनाची अशी गोष्ट आहे, अभिमानास्पद असं हे शाळेसाठी आहे. आणि ह्यावर्षीही शाळेमध्ये तालुक्यामध्ये हा पहिला क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे. नंतर दुसऱ्या क्रमांक ही 93%, माझी मुलगी तिसऱ्या क्रमांकाची 93%ला या ठिकाणी मानकरी ठरलेली. माझ्या मुलीच्या बाबतीमध्ये या शाळेतील मुख्याध्यापिका नगरकर मॅडम, त्याचबरोबर सर्व त्यांचे शिक्षकवृंद अतिशय मेहनत घेऊन, परिश्रम घेऊन शाळेमध्ये विविध वर्ग चालून, विविध उपक्रमांचं आयोजन करून मुलांची शैक्षणिक त्याचबरोबर मानसिक दृष्टीने त्यांची चांगली प्रगती कशी होईल याकडे शाळेतील सर्व शिक्षक, त्याचबरोबर सर्व मुख्याध्यापिका, सर्व शिक्षकवृंद या ठिकाणी त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो. आणि माझ्या मुलीचं यश हे या निश्चितच या सर्व शिक्षकांचं या ठिकाणी सिंहाचा वाटा आहे. त्यांचं मार्गदर्शन वेळोवेळी लाभलं म्हणूनच मुलीनं माझ्या आज 93% मार्क या ठिकाणी मिळवले आहेत. पुन्हा एकदा मी या ठिकाणी पालक म्हणून सर्व मुख्याध्यापिका सौ नगरकर मॅडम, त्याचबरोबर ह्या संस्थेतील सर्व पदाधिकारी, या शिक्षणातील सर्व शिक्षकवृंद, सर्व इतर जे कर्मचारी त्या सर्वांचं या ठिकाणी मी आभार मानतो आणि या संस्थेची उत्तरोत्तर अशीच प्रगती व्हावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्या पुढील वर्षीचा निकाल हा असा 100% लागावा अशा त्यांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद.
नमस्कार, माझे नाव ओम आनंदा जाधव आहे. मी शारदा मंदिर इंग्लिश मिडीयम स्कूल या शाळेत प्रथम आलेलो आहे. तसेच इंग्रजी मीडियममधून तालुक्यात प्रथम आलेलो आहे. मी 2023-24 या साली दहावीत आपल्या शारदा मंदिर इंग्लिश मिडीयम स्कूलमधून प्रथम आले. त्यासाठी माझ्या पालकांची व शिक्षकांची अतूट मेहनत होती. त्यासाठी मला शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले, पालकांनी खूप मार्गदर्शन केले. या यशामागे त्यांचाही खूप मोठा मोलाचा हात आहे. शाळेत डिसेंबर महिन्यापर्यंत सर्व पोर्शन शिकून झालेला. त्यानंतर आमचे रिव्हिजन लेक्चर व प्रॅक्टिस लेक्चर लावले होते. त्यामुळे मलाच नव्हे तर सर्व विद्यार्थ्यांना खूप फायदा झाला. त्यामुळे शाळेचा आमच्या यशामागे खूप मोठा हात आहे. शाळेमुळे आम्हाला खूप प्रेरणा मिळाली. मी नर्सरीपासून या शाळेत होतो. जवळजवळ 12 वर्ष या शाळेमुळे मला माझ्या जीवनात खूप फरक पडला. यामुळे माझी अकॅडमिक ग्रोथ तर झालीच, पण पर्सनॅलिटी ग्रोथसुद्धा थोडीफार झालेली आहे. शाळेने आमच्यासाठी खूप काही कष्ट केले. सर्व शिक्षकांचे, प्रिन्सिपल मॅम छाया नगरकर मॅम यांचे आमच्या यशामागे खूप मोठा हात आहे. मी त्यांना सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
Myself Ketki Sunil Shrikhande. I am from Sharda Mandir English School and in 10th SSC board I scored 93.60 percentage. And first of all, I will thank to my teachers, my school and my dear parents also. Because of them, I am whatever I have scored. Thanks, a great thanks to school. Their hard work they do for us. They do revisions lectures for us. They explain us. They solved our doubts. त्या आम्हाला खूप सारी त्यांनी मदत केली. डिसेंबरपर्यंत आमचा पोर्शन संपून आम्हाला रिव्हिजन्स लेक्चर्स, आमच्या प्रिलियम्स, आमचे डाऊट सॉल्व केले. आम्हाला जिथे जिथे आम्ही अडथळलो तिथे आम्हाला मदत केली.
खूप काही काही केलं. त्यामुळे thank for school, lots of thank.
नमस्कार, माझं नाव सृष्टी मोहन पाटील आहे. मी शारदा मंदिर इंग्लिश मिडीयम स्कूल या शाळेमध्ये शिकत होती आणि मला दहावीला 93% पडले SSC बोर्डमध्ये. ह्या माझ्या पूर्ण यशामागे पूर्ण माझा जो काही वाटा असेल तो माझ्या शाळेचा असेल, कारण त्यांनी मला खूप अभ्यासाच्या दृष्टिकोनानेच नाही पण मानसिक दृष्टिकोनाने मला खूप जास्त सपोर्ट दिला आणि एक्झामचा जो काही टेन्शन, स्ट्रेस असतो तेव्हा प्रत्येक टीचरनी पर्सनली मला भेटून मला कम्फर्ट केलं आणि तसंच अभ्यासामध्ये पण कुठलाही डाऊट विचारण्यात कधी आम्हाला असं हे केलं नाही, असं फ्रेंडसारखंच ट्रीट केलं आम्हाला. आणि जे काही एफर्ट्स आमच्या टीचरनी आणि स्कूलनी आमच्यासाठी घेतले त्यासाठी आम्ही नेहमीच लाईफटाईम ग्रेटफुल असू आणि हेच मला बोलायचं आहे. Thank you.